भरधाव शिवशाही बसचं पुढचं टायर अचानक निघालं आणि 50हून अधिक प्रवासी. अमरावतीवरून नागपूरला जाणाऱ्या भरधाव शिवशाही एसटी बसचं पुढचं टायर आपोआप निघाल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. भरधाव वेगात असलेल्या शिवशाही बस नागपूरच्या दिशेने जात असताना ही घटना घडली. शिवशाही बसचं पुढचं टायर निघालं. सुदैवाने यामध्ये प्रवास करणाऱ्या 50 प्रवाशांचा जीव थोडक्यात बचावला आहे. घडलेल्या घटनेचे सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ खूप व्हायरल होत आहेत. त्यामुळे एसटी परिवहन महामंडळाचा प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे का, असा सवाल केला जात आहे. मिळालेल्या माहितीवरून अमरावतीवरून नागपूरला जाणाऱ्या भरधाव शिवशाही एसटी बसचं पुढचं टायर आपोआप निघून भरधाव बसचं टायर निखळल्यानंतर ते लांब अंतरावर गेलं. मात्र सुदैवाने 50पेक्षा अधिक प्रवाशांचा जीव थोडक्यात वाचवला. अमरावती नागपूर महामार्गावरही धक्कादायक घटना घडली. काही दिवसांपूर्वी परतवाडा आगाराच्या बसचा ही अशाच प्रकारे टायर निघून आल्याचा प्रकार पाहायला मिळाला होता. सातत्याने घडणाऱ्या अशा घटनांना एसटी महामंडळाचे बसच्या मेंटेनन्सकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होतोय.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.